हॅलो, नमस्कार, मी सुप्रिया. कसे आहेत सगळे? मजेत ना? तर आजच्या आणखी एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळ झालेली आहे आणि मी आता इथे बनवते चवळीची भाजी आणि प्लस कारलं पण बनवणार आहे. आणि मी कसं काय बनवते तुम्हाला थोडक्यात दाखवते. सकाळी ना इतकी घाई गडबड उडाली ना की मिताली आज उशिरा शाळेमध्ये गेली आणि तिला कसं बसं पाठवलं. पावणे सात वाजले. खरं तर तिची शाळा असते सात सव्वा सात वाजता आणि पटकन आवरून जावं लागतं. ती साडेसहा वाजता घरातून निघते, पण आज कसा काय डोळा लागला काय माहिती दोघींचा पण. तिला खरं तर जाग येते बरोबर वेळेत, पण नाही, आज थोडा उशीरच झाला.
इथे ना कढईमध्ये मी थोडंसं तेल गरम करून टोमॅटो आणि जी चवळी होती ना सोललेली ती ॲड करून ना छान असं खरपूस भाजून घेतलं. आणि ही चवळी म्हणजे आमच्या इकडे त्याला नकल्या म्हणतात कोल्हापूर साईडला, तेच हे आहे. आणि तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्की कमेंट करून सांगा. तर इथे छान असं ते भाजून घेते, म्हणजे त्याचा जो उग्र स्मेल असतो तो निघून जातो. त्यानंतर लाल तिखट दोन ते तीन चमचे तुमच्या अंदाजानुसार तुम्ही टाकू शकता. त्यानंतर थोडीशी हळद आणि मस्त असं ते सुद्धा परतून घ्यायचं. आणि परतून झाल्यानंतर मग पाणी टाकायचं जेवढं आपल्याला हवं आहे तेवढं, कारण निदान ते जे चवळीचे दाणे आहेत ते तरी शिजले पाहिजेत. थोडंसं अंगापुरतं पाणी जरी ठेवलं तरी चालेल. इथे मी दोन वांगी चिरून टाकलेली आहेत आणि वांगी पण त्याच्यासोबत परतून घेतली आणि मग पाणी ॲड केलं आणि मला जेवढं हवं आहे तेवढं मी पाणी ॲड करून घेतलं आणि पुन्हा एकदा मिक्स करून नंतर मग मीठ आणि कोथिंबीर टाकून ना झाकण ठेवून शिजू दिली ती भाजी. आमच्याकडे अशाच पद्धतीने सिंपल अशा पद्धतीनं भाज्या बनवतात. आणि एकीकडे मी ना कारलं चिरून मीठ लावून ठेवलं होतं, त्याला थोडं पाणी सुटतं ना अंगचं, तसं सुटल्यानंतर मग साधं पाण्यानं धुवून घेऊन छान असं तव्यामध्ये त्याला भाजून घ्यायचं. आधी सगळीकडे स्प्रेड करून घेते, नंतर थोडंसं तेल टाकून ना खरपुसाचं भाजून घेते. आणि कारल्यामध्ये एक सिक्रेट मी काय टाकते ते थोड्या वेळानं तुम्हाला आता दिसेलच, ते सांगते मी. भाजलेलं कारलं ना आमच्याकडे आवडीनं खातात. जेव्हापासून मी त्याच्यामध्ये माझ्या एक मैत्रिणीने सांगितलं होतं की कारलं भाजताना ना नंतर तिखट, हळद, मीठ वगैरे टाकतो ना तेव्हा थोडेसे तीळ टाकायचे. आणि हेच ते सिक्रेट आहे जे की तीळ टाकते मी त्याच्यामध्ये, कारण तीळ टाकल्यापासून ना सगळेच कारलं आवडीनं खातात आणि असं कुरकुरीत छान लागतं ते खातानासुद्धा. इथे माझं कारलं बऱ्यापैकी भाजून झालेलं आहे, म्हणजे अजून थोडं भाजणार आहे खरपूस होईपर्यंत. त्यानंतर त्याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार तिखट टाकू शकता. मी इथे दोन चमचे लाल तिखट आणि हळद आणि मीठ मी टाकत नाही, कारण ऑलरेडी आपण कारलेला मीठ लावलेलं असतं आणि धुवून पण घेतलेलं असतं. त्यानंतर मग तीळ टाकले तिथे. तीळ टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि वाटल्यास तुम्हाला थोडीशी साखरसुद्धा टाकू शकता. मला साखर टाकलेलं कारलं आवडतं, पण आमच्या ह्यांना आवडत नाही ना साखर टाकलेलं कारलं, त्याच्यामुळे हे सिम्पल असं करावं लागतं. तर इथे कारलं तयार झालेलं आहे. दोन्ही भाज्या करून झाल्यानंतर ना पटकन चपात्या करून घेतल्या. चपात्या थोड्याशाच करायच्या होत्या, कारण जास्त काही कोण खाणार नव्हतं त्याच्यामुळे. आणि आज एक सांगायचं म्हणजे सासूबाई गावी गेल्यात, कारण आमच्याकडे एक पाहुणे ऑफ झालेत. पाहुणे म्हणजे कोण, आमच्या ह्यांची आत्या आहे ना, आत्याचे जावई वारलेत अचानक भयानक. म्हणजे त्यांना ना शेतामध्ये गेल्यानंतर अटॅक आला आणि ते शेतातच पडून राहिले होते, अशी त्यांची परिस्थिती झाली होती. खरं तर ते शेतकरी आहेत, पण शेतकऱ्यालाच मरण असं यावं ना, भरपूर वाईट वाटलं आम्हाला ही गोष्ट ऐकल्यानंतर. मग त्यांचं बारावं होतं ना, म्हणून त्या गावी गेल्या आहेत. इथे बघू शकताय छान अशी चवळीची भाजी तयार झालेली आहे माझी. त्यानंतर मी जे काल तूप बनवलं होतं ना ते तुम्हाला दाखवायलाच विसरली. इथे मी तूप ते ओतून घेते एका बरणीमध्ये. ही बरणी तुपाचीच आहे, ती मला स्वच्छ करायची होती म्हणून मी काल काही ओतून ठेवलं नाही. मग म्हटलं आज ओतून ठेवूया पटकन. आणि हे येलो येलो दिसतं ना, पण ते येलो नंतर व्हाईट व्हाईट होऊन जातं. दाखवेन तुम्हाला पुढच्या एका व्हिडिओमध्ये. तर छान असं तूप माझं तयार झालेलं आहे. एकदा हे तूप बनवलं की मला पंधरा वीस दिवस बघायची गरज नाही. आता पुन्हा एकदा साय साठल्यानंतर मग पुन्हा बनवेन तूप. तर अशा पद्धतीनं तूप तयार झालेलं आहे. आणि इकडे बघू शकताय स्वराजची मस्ती काय चालू आहे ती. शाळेत त्याला सोडायला जायचं आहे आणि इकडे दोघांची मस्ती चालू आहे, मी म्हणून मी जोरजोरात हसत होती की यांचं काय चाललं आहे म्हणून. बघू शकता इथे सतत काय ना काय तर दोघांच्या कुरापती चालूच असतात. आणि अशीच तर भावंडं असतात, कधी भांडायचं, कधी रुसायचं, कधी हसायचं, अशा पद्धतीने. आणि दुपारी ना भयानक असा पाऊस आला, विजांच्या गडगडाटासह पाऊस आलेला आहे आमच्याकडे. आणि दुपारनंतर असाच कंटिन्यू स्वराजला आणेपर्यंत म्हणजे पाच सव्वा पाचपर्यंत पाऊस चालूच होता. आता म्हटलं पाऊस पडतोय तर पडू दे, तोपर्यंत मी दळण करायला घेतलं. गव्हाचं जे पीठ संपलं होतं ना त्याच्यामुळे म्हटलं दळण करून घेऊया. अर्धा तासच होता स्वराजला आणायला जायला आणि पटकन म्हटलं होऊन जाईल, कारण काही घाण जास्त नसते आमच्या ज्या गव्हामध्ये, जे आम्ही घेऊन येतो त्या गव्हामध्ये थोडंसंच काय असेल तर असेल, पण अजिबात एवढी काही घाण नसते, पटकन होतं दळण. मी जवळजवळ पाच किलोचं दळण करून घेतलं आणि मग श स्वराजला शाळेत आणायला गेली. आणि इकडे तर पाऊस पडतच होता, दाखवते तुम्हाला.
आत्ता साडेचार वाजलेत आणि स्वराजला आणायला जायला अजून अर्धा तास बाकी आहे. तर म्हटलं थोडंसं दळण करायचं आहे ते करून घेते. आमच्याच बिल्डिंगमध्ये काकींकडे घरघंटी आहे ना, तर तिथे मी दळायला देते. तर पहिले आधी दळण करून घेते.
आज मी स्वराजला शाळेतून घेऊन आले आणि भरपूर असा पाऊस पडतोय. आता छान असा चहा बनवते आणि कोरा चहा बनवणार आहे, कारण हे नसल्यामुळं घरामध्ये दूध नाही आहे, त्याच्यामुळं मी पण आणलं नाही आहे, विसरली आत्ता आणायला. तर चला बनवते कोरा चहा थोडा.
इकडे बघू शकते पावसामुळे ढग जमिनीवर उतरल्यासारखं दृश्य झालेलं आहे. म्हणून म्हटलं थोडंसं शेअर करावं तुम्हालाही. इतकं सुंदर दिसत होतं ना जवळून तरी, असं वाटत होतं की तिकडे बघतच राहावं. पण मी इकडे चहा ठेवला होता, तो पटकन असा तयार झाला, कारण कोरा चहा लगेच तयार होतो. ते कोरी चहा ओतून घेतली आणि छान असं मी कोऱ्या चहाचा आस्वाद घेणार आहे आज. आणि इकडे स्वराजचं काय चाललं आहे ते थोडक्यात तुम्हाला दाखवते. त्याने ना छोटी डायरी घेतली विकत पाच रुपयाची आणि त्याच्यामध्ये त्याच्या नोंदी चालू आहेत की सहलीला गेल्यानंतर काय काय करायचं ते. तर म्हटलं करतोय तर करू दे. तर असा होता व्हिडिओ, कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.